नमस्कार, सह्याद्री न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण आहोत सासवड येथील कापड व्यावसायिक गिरीश कर्नावट. गेल्या 2 दिवसापूर्वी पुरंदरमध्ये एक विशेष अशी घटना घडलेली आहे की एक सामान्य कुटुंबातील उद्योजक यांनी 5.5 लाख रुपयाचा शर्ट महावीर लाईफस्टाईल या दुकानातनं खरेदी केला आणि पुरंदरमध्ये या गोष्टीची चर्चा चालू झाली. 5.5 लाख रुपयाचा शर्ट म्हणजे काय की सध्याला जी परिस्थिती बघता, जीवनमान बघता 5.5 लाख रुपयाचा शर्ट काय आहे, कसा आहे? आपल्याबरोबर आहेत पुरंदरमधील यशस्वी कापड व्यावसायिक गिरीश कर्नावट. नमस्कार साहेब.
नमस्कार.
गेल्या काही दिवसापूर्वी आपल्याकडे जे कस्टमर शशिकांत शिवाजी कोलते आपल्याकडे आले होते, त्यांनी तुमच्याशी बोलताना काय सांगितले की मला या प्रकारचा शर्ट पाहिजे आणि तुम्ही कुठल्या प्रकारे तो शर्ट बनवला, त्यासाठी काय काय केलं, त्याला कापड कुठलं वापरलं आणि त्याला टेलर जो आहे तो, कारण एवढा किमतीचा शर्ट बनवताना त्या पद्धतीची फिटिंग असेल किंवा त्या पद्धतीची क्वालिटी असेल ती कोणत्या पद्धतीने तुम्ही मेंटेन केलेली आहे, बोला.
आमच्याकडं कोलते साहेब आले तर ते प्रथम जेव्हा आमच्याकडे आले तेव्हा त्यांनी आम्हाला असं सांगितलं की मला एक शर्ट बनवायचा आहे, पण त्याच्यात काहीतरी वेगळेपणा पाहिजे मला.
अच्छा.
तर आम्ही म्हणलं काय वेगळेपणा पाहिजे, म्हणजे कापड. आम्ही म्हणलं कापड तुम्हाला चांगलं देऊ. नाही म्हणले मला सोन्याची बटणं लावून शर्ट पाहिजे. तर आम्हाला सुरुवातीला थोडंसं आश्चर्य वाटलं, कारण आम्ही 27 वर्ष झालं व्यवसाय करतो, या 15 ऑगस्टला 27 वर्ष पूर्ण होतील. पण 27 वर्षात माझ्याकडे कोणी सोन्याची बटणं असलेला शर्ट किंवा एवढा कॉस्टली शर्ट कोणी मागितला नाही. तर आम्ही त्यांना 4 वेळा खात्री करण्याकरता विचारलं की खरंच बनवायचं का, तर ते म्हणले. मग आम्ही त्यांना सांगितलं की काय हरकत नाही, सोन्याचे बटणं असलेलं शर्ट बनवू. मग आम्ही त्यांना कोरियन कापड आहे आमच्याकडे, हे या कोरियन कापडाचा शर्ट दिला. का हे कापड वापरलं की जेणेकरून ह्याला इस्त्री कमी लागते, आणि इस्त्री कमी लागती म्हणजे त्याला सारखी इस्त्री नाही करायला लागली तर ती बटणं टिकतील, चांगली राहतील. मग आम्ही CN teller आहेत, ह्यांना बोलवलं की आम्हाला
वाटली सुरुवातीला तर सर्व आम्ही होतो, तर आम्ही दाखवलं त्यांना चांगलं. त्यांनी सांगितलं जपानी कॅट आपलं सगळ्यात भारीतलं कापड आहे, ते विशाल घेऊन येतो. आम्ही दाखवलं ते गिरायकाला, त्यांना आवडलं. मग एक दोन शर्ट घेतले होते, तर ह्याला लावायचा निर्णय घेतला, तर त्यांनी लावलं आणि ते सक्सेस झालं.
तुमचं नाव काय?
विशाल कदम.
विशाल कदम. तुम्ही राहणारे कुठले?
सासवड.
ओके. तुम्हाला काय वाटतं, 5.5 लाख रुपयाचा शर्ट तुमच्या दुकानातनं नेला आहे, पुरंदरमधल्या लोकांना नक्कीच त्याचं हायसं वाटणार आहे, काय वाटतं तुम्हाला?
सुरुवातीला तर त्यांनी सांगितलं आम्हाला 5.5 लाख रुपयाचा असं असं आम्हाला भाऊंनी सांगितलं आमच्या असं असं करायचं आहे निखिल, तर आम्हाला तर सुरुवातीला टेन्शनच आलं आणि खरं वाटलं नव्हतं असं असं करायचं आहे, कारण हे आमच्यासाठी तर फर्स्टच होतं, त्यांच्यासाठी किंवा आमच्यासाठी. ते आम्ही केलं, ह्यांच्या साथ होती, कस्टमर सॅटिस्फॅक्शन झालं त्याचं भरपूर, असं त्यांना म्हणजे चांगली सर्व्हिस चांगली भेटली, आम्ही रिस्क पण चांगली घेतली आणि चांगला प्रयत्न केला थोडासा काहीतरी वेगळं करण्याचा मार्केटमध्ये.
ओके, म्हणजे थोडक्यात महावीर लाईफस्टाईलच्या टीम वर्किंगमधनं हा प्रोजेक्ट त्यांनी तयार केलेला आहे. नक्कीच या दुकानाचं नाव मार्केटमध्ये एक चांगल्या प्रकारे आहे आणि राहील. आपण पाहतात सह्याद्री न्यूज चॅनल. आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.
वाटली सुरुवातीला तर सर्व आम्ही होतो, तर आम्ही दाखवलं त्यांना चांगलं. त्यांनी सांगितलं जपानी कॅट आपलं सगळ्यात भारीतलं कापड आहे, ते विशाल घेऊन येतो. आम्ही दाखवलं ते गिरायकाला, त्यांना आवडलं. मग एक दोन शर्ट घेतले होते, तर ह्याला लावायचा निर्णय घेतला, तर त्यांनी लावलं आणि ते सक्सेस झालं.
तुमचं नाव काय?
विशाल कदम.
विशाल कदम. तुम्ही राहणारे कुठले?
सासवड.
ओके. तुम्हाला काय वाटतं, 5.5 लाख रुपयाचा शर्ट तुमच्या दुकानातनं नेला आहे, पुरंदरमधल्या लोकांना नक्कीच त्याचं हायसं वाटणार आहे, काय वाटतं तुम्हाला?
सुरुवातीला तर त्यांनी सांगितलं आम्हाला 5.5 लाख रुपयाचा असं असं आम्हाला भाऊंनी सांगितलं आमच्या असं असं करायचं आहे निखिल, तर आम्हाला तर सुरुवातीला टेन्शनच आलं आणि खरं वाटलं नव्हतं असं असं करायचं आहे, कारण हे आमच्यासाठी तर फर्स्टच होतं, त्यांच्यासाठी किंवा आमच्यासाठी. ते आम्ही केलं, ह्यांच्या साथ होती, कस्टमर सॅटिस्फॅक्शन झालं त्याचं भरपूर, असं त्यांना म्हणजे चांगली सर्व्हिस चांगली भेटली, आम्ही रिस्क पण चांगली घेतली आणि चांगला प्रयत्न केला थोडासा काहीतरी वेगळं करण्याचा मार्केटमध्ये.
ओके, म्हणजे थोडक्यात महावीर लाईफस्टाईलच्या टीम वर्किंगमधनं हा प्रोजेक्ट त्यांनी तयार केलेला आहे. नक्कीच या दुकानाचं नाव मार्केटमध्ये एक चांगल्या प्रकारे आहे आणि राहील. आपण पाहतात सह्याद्री न्यूज चॅनल. आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.
आज आम्ही शशिकांत शिवाजी कोलते हे आमचे कस्टमर आहेत, यांनी हौशेनी शर्ट सोन्याची बटणं असलेले शर्ट बनवले. आपण 10 सोन्याची बटणं असलेली शर्ट बनवलेला आहे आणि हा शर्ट टोटल 5.5 लाख रुपयाचा शर्ट आहे. आज आपण त्यांना बनवून दिला आहे.
व्यवस्थित दिसला पाहिजे. चेहऱ्यावर काळा नाही येत. वरचं नाव आलं पाहिजे.